कोपरी-पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भव्य विजय मिळवत आपले नेतृत्व सिद्ध केलं आहे. शिंदे यांनी मोठ्या मताधिक्याने विरोधकांचा पराभव करत मतदारांचा विश्वास कायम ठेवला आहे. एकनाथ शिंदे यांची विकासकामे, ठाण्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी घेतलेल्या निर्णयामुळे आणि जनतेशी प्रामाणिक नात्यामुळे हा विजय त्यांनी साधला आहे. पायाभूत सुविधा, रस्ते, पूल, जलवाहिनी आणि ठाणेकरांसाठी केलेल्या लोकहिताच्या उपक्रमांमुळे त्यांनी जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं आहे. शिंदे यांच्या विजयाच्या घोषणेनंतर कोपरी-पाचपाखाडी परिसरामध्ये जल्लोष झाला. त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळून, फटाक्यांची आतिषबाजी करत आणि ढोलताशांच्या गजरामध्ये आपला विजय साजरा केला. विजयानंतर एकनाथ शिंदे यांनी मतदारांचे आभार मानत ठाण्याच्या विकासाचे काम अधिक जोमाने सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलं. ठाणेकरांच्या विश्वासामुळे हा विजय शक्य झाला आहे, असं देखील शिंदे यांनी नम्रतापूर्वक सांगितलं.
ए भाऊ, ए पाटील, ए.
आपको एकनाथ शिंदे के घर के बाहर नजर आ रहे मिठाइयाँ खिलाते ऐतिहासिक महाराष्ट्र में विजय और एकनाथ शिंदे का स्ट्राइक रेट अगर आप देखेंगे तो लोकसभा में भी ज्यादा था और फिलहाल विधानसभा के जो आंकड़े सामने आ रहे हैं उसमें भी जो मिठाई खिलाने का सिलसिला है ये काफी ज्यादा बढ़ा हुआ है।
रुक जा, रुक जा, रुक जा.
नजर आ रहे हैं विजय।
अरे रे रे रे, शिवाने, शिवाने.
भाई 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 भाई, थोड़ा.
या भाई, ये दूरी बना के भाई.
सीएमच्या घराबाहेर जल्लोष, फटाकडे फोडतात, प्रेम दिलेले. कशी काय हो?
या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं अडीच वर्षामध्ये त्याचं मोजमाप, नोंदणी, नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे आता आम्ही अडीच वर्षात जे काम केलं, आता पुढची पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी
यात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सहकारी आमदार यांनी केलेलं काम याचं फलित आजचा विजय आहे. चांगल्या क्षणी कुठल्या माणसाचं नाव घेत आहे की ज्यांनी उद्धव ठाकरे यांची वाताहत केली, त्यांचं कुठे नाव घेत आहे? लोकांनी जोडे हाणलेले आहेत. उद्यापासून जेव्हा रस्त्यावर फिरणार आहेत लोक, प्रत्यक्ष त्यांना जोडे मारणार आहेत.